आज शाहू महाराजांच्या छत्रपतींच्या पुतळ्याचं अनावरण शाहू महाराजांच्या हस्ते झाला हा एक तुमच्या आमच्याकरता याची दे याची डोळा आनंदाचा क्षण.
थांबा की, रेकॉर्डिंग चालू आहे, 2 मिनिट थांबा की.
आणि विशेष म्हणजे आदरणीय शिवसेना प्रमुखांनी छत्रपती हे दैवत म्हणून या महाराष्ट्रामध्ये जातपातीच्या पलीकडे जाऊन हा महाराष्ट्र आपला उभा राहिला पाहिजे आणि उपलब्ध केलेल्या निधीमध्ये जी काय कमतरता होती स्वतःचा निधी वापरून, म्हणजे शिवसेना या चार अक्षरातून निर्माण झालेल्या सत्याचं सामर्थ्य आज आम्ही छत्रपतींच्या चरणी अर्पण करताना मनपूर्वक आम्हाला कृतज्ञता वाटते की म्हणून साहेब आम्ही हे तुमची प्रेरणा घेऊन हे सर्व काही घडवू शकलो. महाराष्ट्र या देशामधला एकमेव असा महाराष्ट्र आहे, छत्रपतींचाच आहे. तुकाराम महाराज आणि छत्रपती यांचं नातं आपण प्रत्येकाने जपलं पाहिजे, ते सांगायची तर प्रश्न नाही.
रामदासांचं नातं आणि छत्रपती नातं हे आपण जपलं पाहिजे, ते सांगायची बाब नाही. आमचे महाराज आमच्या सोडून गेले, मला आता भीती नाही, आमच्याकडे लक्ष आहे. हे ह्या ज्या बाबी असतात.
हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पुन्हा आपल्यासमोर आज त्याचं फेर उद्घाटन झालेलं आहे. कुठलेही काही काम सुरुवात करायची असेल तर या चौकातच सुरुवात होती आहे, म्हणून या चौकाला सुद्धा अतिमहत्व आहे. अशा या ठिकाणी राजेश क्षीरसागर यांनी हा पुतळा कष्ट घेऊन हा उभा केला.
तो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा अतिशय चांगला, तो चौक आकर्षक व्हावा यासाठी राजेश क्षीरसागरजी प्रयत्न करत होते. गेले महिना दीड महिना त्यांचा हा प्रयत्न चालला होता की आचारसंहितेच्या आधी हा लोकार्पण व्हावा. माननीय मुख्यमंत्री महोदय आणि उद्धवजींनी एकत्र यावं असा त्यांचा प्रयत्न होता. गेले महिनाभर माननीय मुख्यमंत्री महोदयांची जनादेश यात्रा, उद्धवजींचंही येणाऱ्या विधानसभेची तयारी आहे, ते राहत राहत शेवटी आज ठरलं. आणि आजही प्रामुख्याने उद्धवजींना काही ना काही व्यक्तिगत अडचण आणि विमानं येण्यातली खूप अडचण निर्माण झाली आणि त्यावेळी त्यांनी दिवाकरजींना आग्रह धरला की तुम्ही शिवसेनेचे नेते म्हणून त्या ठिकाणी जा. 168 घरं जी आहेत ती पूर्ण पडली आणि शेकडो घरं, खरं म्हणजे हजारच्या वर संख्या जाईल, तेही ज्याला म्हणतात अंशतः क्षतिग्रस्त झालेली आहे. त्यातल्या 300 घरांसाठी त्यांनी प्रत्येकी 10,000 रुपये देऊ केले की बा हे घर तुझं नीट करण्यामध्ये हे माझे 10,000 रुपये. ही एका अर्थाने लोकांना त्या लोकप्रतिनिधींनी आपल्या घरातला सदस्य मानण्याची भावना आहे. आणि हा चौक, हा छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या शहराच्या अनेक आंदोलनांचं, अनेक प्रेरणांचं केंद्र व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करून माझं बोलणं संपवतो.
गेले 30 वर्ष या पुतळ्याच्या सुशोभीकरणाचा प्रयत्न सुरू होता, पण या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या पुतळा समितीच्या सर्व सदस्यांनी हा पुतळ्याच्या सौंदर्यीकरणासाठी मला जी काही मदत केली त्यामुळे हा पुतळ्याचा सौंदर्यीकरण होऊन या पुतळ्याचा आज या ठिकाणी अनावरण होतोय म्हणण्याला चुकीचं ठरणार नाही. मला सांगायला अत्यंत आनंद होतोय की एकूण पुतळ्याच्या या कामाला खर्च 1 कोटी 12 लाख रुपये आला आणि पहिले 15 लाख रुपये सन्माननीय रावते साहेबांच्या निधीतले या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर सन्माननीय शिवसेना नेते आणि उद्योगमंत्री सुभाषजी देसाई यांच्या निधीतून 15 लाख रुपये या ठिकाणी आलेले, शिवसेनेचे आमदार अनिल परब साहेब यांच्या निधीतून 15 लाख रुपये या ठिकाणी आलेले, त्याचबरोबर शिवसेना खासदार संजय राऊत साहेब यांच्या निधीतले 15 लाख रुपये या ठिकाणी आले आणि उर्वरित असलेले 55 लाख रुपये माझ्या स्वतःच्या निधीतून या पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी बांधवांना दिलेला आहे. या ठिकाणी सन्माननीय कैलासवासी खासदार मंडलिक साहेब असतील, कैलासवासी खासदार दिलीप देसाई साहेब असतील, याचबरोबर महापालिकेचे आमचे सर्व पदाधिकारी असतील, अनेक जण प्रयत्न करत होते पण या पुतळ्याचं सुशोभीकरण होत नव्हतं. तर आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी आज या पुतळ्याचं सुशोभीकरण पूर्णत्वास नेलेलं आहे. याचा मला खरोखर एक हिंदू असल्याचा सार्थ असा अभिमान वाटतो. पुतळ्याच्या या सुशोभीकरणाच्या निमित्तानं आज या ठिकाणी आपल्याला माहित आहे, पूर परिस्थितीमुळं माझ्या मतदारसंघातील शहरातील जी घरं पडलेली आहेत, जी पडझड पूर्ण झालेली आहे, अंशतः पडझड झालेली आहे, अशा सर्वांना 10,000 रुपये प्रत्येकी 300 घरांना 30 लाख रुपये आम्ही आज या ठिकाणी वितरण करतोय. त्याचबरोबर करवीर असेल, kolhapur असेल, एकंदरीत सर्व भागामध्ये जर पाहिलं तर अनेक गुरं पुरातून वाहून गेले आहेत आणि त्यामुळे आज जनावर देखील या ठिकाणी 50 जनावरांचं वाटप या ठिकाणी आम्ही करतोय. त्याचबरोबर पूर परिस्थितीमुळं जनावरांचं दूध कमी झाल्यामुळं, जनावर आजारी पडल्यामुळं 5 लाख रुपयाची मिनरल्स आणि औषधं या ठिकाणी वाटप सन्मान्य पाहुण्यांच्या हस्ते या ठिकाणी करतोय.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.